Hinganghat तालुक्यातील पिपरी येथील अनंत मेंढे आणि त्यांचा भाऊ प्रतीक दाभडे हे Hinganghat वरून घरी जात असताना नांदगाव चौकाजवळ त्यांना Bhojraj Jungle आणि त्याच्या दोन साथीदारांनी शस्त्राचा धाक दाखवत मारहाण केली आणि तीन हजार रुपये रोख व मोबाईल हिसकावले. या प्रकरणी Hinganghat पोलिसांनी अपराध क्रमांक एकशे एक्क्याऐंशी दोनशे पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल केला. तपास सुरू असताना डीपी पथकाचे प्रमुख प्रवीण बावणे यांनी मिळालेल्या माहितीनुसार गाडगे बाबा व्यायामशाळा परिसरात काही संशयित तलवार व कोयत्यासह जमले होते. पोलिसांनी सापळा रचून सात आरोपींना अटक केली. त्यांच्याजवळून दोन तलवारी, दोन कोयते, पेचकस, लोखंडी सळई, मिरची पूड, दोरी, दोन मोपेडसह तब्बल एक लाख ऐंशी हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण बावणे व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भारत वर्मा करत आहेत. maharashtra TV twenty four करिता आसिफ कुरेशी, Hinganghat.